नमस्कार आशाताईंनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे, तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर काय आहे आजचा व्हिडिओ खास, कारण की ज्याची आपण 3 महिन्यापासून आतुरतेने वाट बघत आहोत तो आपला मानधनचा हा GR आहे आणि हा GRचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर हा शासनाचा GR आलेला आहे. आपल्या 3 महिन्याचं जे मानधन आहे थांबलेलं आशा आणि गटप्रवर्तक त्यांचं, तर ते आपल्याला आता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्याचा हा GR आहे आणि त्याचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांची पण आतुरता जी आहे ती संपली पाहिजे आणि त्यांना पण आनंद झाला पाहिजे की आपल्या खात्यामध्ये लवकरच आपले जे मानधन आहे थांबलेले 3 महिन्याचे आणि येणाऱ्या हे जे चालू महिना आहे जानेवारी महिना, त्याचंसुद्धा पैसा आलेला आहे आणि ते सुद्धा आपला मानधन या महिन्याचे जानेवारी महिन्याचे सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला ही अतिशय आनंदाची बाब आहे. म्हणजे जो सण आता झालेला आहे, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तर खरंच हा गोड सण आपल्यासाठी खूप फायद्याचा म्हणजे आनंदाचा आहे आजचा दिवस. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन 2024-25च्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना जानेवारी 2025 या कालावधीत मोबदला 82,72,31,000 लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबत. तर हा जो काही निर्णय आहे हा शासनाचा GR आहे. तर तो आपण आता बघूया की काय आहे या GRमध्ये तरतूद आपल्यासाठी आणि किती पैसे शासनाने आपल्यासाठी वितरित केले आहे. तर महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय क्रमांक आशा. तर बघा, आशाचा हा शासन निर्णय क्रमांक आहे 5624 ऑब्लिक प्रत क्रमांक 22/7 ऑब्लिक आरोग्य 7, 10वा मजला, गोकुळदास तेजपाल रुग्णालय संकुल इमारत, नवीन मंत्रालय, मुंबई. आणि दिनांक बघा तुम्ही, दिनांक आहे 17 जानेवारी 2025. म्हणजे हा अगदी आत्ताच आलेला GR आहे, 2 दिवसाच्या आधी. तर तुम्ही बघू शकता की हा GR आत्ताचाच आहे आणि आत्ताच आलेला आहे, म्हणूनच तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आशाताईंनो. तर हा काय GR आहे आपण बघूया.
संदर्भ क्रमांक 1, वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2024 / पत्र क्रमांक 34 / अर्थ 3, दिनांक 1/4/2024. संदर्भ क्रमांक 2, वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2024 परिपत्रक क्रमांक 80 / अर्थ 3, दिनांक 25/7/2024. त्यानंतर आहे संदर्भ क्रमांक 3. हे जे संदर्भ क्रमांक आहे ते आपण जेव्हा जेव्हा आपला संप झालेला आहे आणि तेव्हा तेव्हा जी वाढ झाली आहे त्याचे हे संदर्भ क्रमांक आहे. तर संदर्भ क्रमांक 3, शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक आशा 5623 / पत्र क्रमांक 22/7 / आरोग्य 7, दिनांक 31/10/2024. संदर्भ क्रमांक 4, शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक आशा 5624 / प्रत क्रमांक 227 / आरोग्य 7, दिनांक 10/12/2024. त्यानंतर आहे संदर्भ क्रमांक 5, शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक आशा 5624 / प्रत क्रमांक 227 / आरोग्य 7, दिनांक 13/12/2024. सहसंचालक अतांत्रिक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, मुंबई यांचे क्रमांक रा आ / राज्य शासन निधी मासिक जानेवारी 25 प्रस्ताव 68853855, दिनांक 26/12/2024. तर प्रस्तावना बघूया. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानातून नेमून दिलेल्या एकूण 58 सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्यविषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ह्या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामाकरिता त्यांना दिनांक 17 जुलै 2020, 9 सप्टेंबर 2021, दिनांक 10 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रत्येकी 5,000 व 6,200 इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच दिनांक 14/3/2024च्या शासन निर्णयान्वये आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनात अनुक्रमे 5,000 व रुपये 1,000 इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन 2024 ते 2025 या आर्थिक वर्षात रुपये 32 कोटी 328 कोटी 76 लाख 99 हजार लक्ष व सन 2024-25च्या पावसाळी अधिवेशनामध्ये 854 कोटी 8 लाख 46 हजार लक्ष असे एकूण 1182 कोटी 76 लाख 54 हजार लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले असून संदर्भ क्रमांक 3 व 4 येथील शासन निर्णयान्वये माहे ऑक्टोंबर, नोव्हेंबर व डिसेंबर 2024चे मानधन अदा करण्यासाठी वितरित करण्यात आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता की इथे आहे ऑक्टोंबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर 2024चे जे मानधन आपल्याला थांबलेले होते, त्याचे हे जे काही निधी आहे तो मंजूर होऊन आलेला आहे आणि त्याचा हा GR आहे. तर आणि त्यानंतर उर्वरित अनुदानातून माहे जानेवारी 2025 या एक महिन्यासाठीचे 82 कोटी 72 लाख 31 हजार लक्ष इतके अनुदान राज्य आरोग्य सोसायटीस उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर तुम्ही बघू शकता की हे जे आपल्याला निधी आलेला आहे हा 3 महिन्याचाही आहे आणि जानेवारी 2025चा सुद्धा आहे. तर शासन निर्णय काय म्हणते बघूया आता. शासन निर्णय: राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन 2025-24 ते 2025मध्ये 32 कोटी 876 लाख 99 हजार लक्ष व सन 2024 ते 2025च्या पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर 854 कोटी 8 लाख 46 हजार लक्ष असे एकूण 1182 कोटी 76 लाख 54 हजार लक्ष इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पित केलेली आहे. सदर मंजूर तरतुदीतून आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना जानेवारी 2025 या एक महिन्याच्या कालावधीची रक्कम 82,072 लाख 82 कोटी 72 लाख 31 हजार लक्ष इतकी रक्कम लेखाशीर्ष 2210 HO 15मधून वितरित करण्यास याद्वारे शासनाने मान्यता देत आहे.
तर याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला ह्या 3 महिन्याचे जे राहिलेले मानधन आणि एक हे चालू महिना आहे जानेवारी, त्याचेसुद्धा हे मानधनाचा हा GR आहे. उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी, आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देयके कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबीवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त, आरोग्यसेवा तथा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक, आरोग्यसेवा, मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर हा अशा प्रकारे हा आपला GR आलेला आहे आपल्या मानधनचा आणि आपल्याला तो आता लवकरच आपल्या खात्यामध्ये 3 महिन्याचे राहिलेले मानधन जमा होणार आहे. आणि जे काही आता आपला हे आपले जे राज्यपाल आहे त्यांच्या हे सहीने हा GR निघालेला आहे आणि या सगळीकडे हा GR जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. तर हा सगळा जे विभाग आहे आपले, त्या विभागाकडे हा GR आलेला आहे आणि आता आपली लवकरच जे प्रतीक्षा होती 3 महिन्याची ती संपणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या आशा मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ आणि हे चॅनल गेलं पाहिजे, तर त्यांना पण हा सांगा, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करा. तर असंच आपण परत नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.